बांधवांनो, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी धनंजय शिंदे. आज आपण मकोडी गावचे प्रगतशील शेतकरी अविनाश भाऊ चिलगर यांच्या शेतावरती आलो असता त्यांनी आपल्या आनंद ॲग्रोच्या प्रोडक्टचा वापर केला होता. त्यांच्याकडून जाणून घेणार आहे भाऊंनी कोणकोणत्या प्रोडक्टचा आणि कोणत्या स्टेजला आणि कशा प्रकारामध्ये वापर केला होता. नमस्कार भाऊ, अ, आपलं एकदा नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी अविनाश चिलगर, राहणार मकोडी, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
आपण आनंद ॲग्रो केअरच्या कोणत्या कोणत्या प्रोडक्टचा वापर केला होता आणि कशासाठी केला होता?
मी Bacto Kit वापरली होती आनंद ॲग्रो केअरची फुटव्यासाठी व वाढीसाठी, तर एकदम बेस्ट रिझल्ट होता. आता एका झाडाला बारा फुटवे आहेत या. व त्याच्यानंतर डॉक्टर ग्रो सोडलेले झिब्रेली शेंग लांबी व फुगवण्या अवस्थेसाठी.
चालते, म्हणजे प- अ, पूर्ण प्रोडक्ट आपण आनंद ॲग्रो केअरचेच वापरले.
हा, शंभर टक्के आनंद ॲग्रो केअरचे प्रोडक्ट वापरले.
मग आपण रिझल्ट कशा प्रकारे आला आपल्याला?
शंभर टक्के रिझल्ट आहे आनंद ॲग्रो केअरचा.
आपण इतर
खात्रीशीर कोणीही वापरावे.
आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर इतर शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की शंभर टक्के आनंद ॲग्रोचा वापर करा, रिझल्ट हमखास आहे.
धन्यवाद भाऊ.